Chandrapur महापालिका निवडणुकीत मोठी राजकीय घडामोड घडली आहे. शिवसेना उबाठा आणि वंचित बहुजन आघाडीने हातमिळवणी करण्यावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष स्नेहल रामटेके आणि शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रमुख संदीप गिऱ्हे यांनी पत्रकार परिषदेत दिली. चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक दोन्ही पक्ष सोबत लढणार असून जागा वाटपावर देखील एकमत झाल्याचे यावेळी सांगण्यात आले. दोन्ही पक्षांनी निवडणुकीसाठी 50-50 फॉर्म्युला जाहीर केला आहे. काँग्रेससोबत संभाव्य युतीच्या चर्चा सुरू असतानाच ही घडामोड राजकीय वर्तुळात खळबळ माजवत आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख संदीप गिरे आणि वंचित बहुजन आघाडीचे चंद्रपूर महानगर जिल्हाध्यक्ष स्नेहल रामटेके यांच्यात मागील 4 दिवसांपासून बैठका सुरू होत्या. शनिवारी युतीवर शिक्कामोर्तब करण्यासाठी अंतिम बैठक झाली. शिवसेना 33 आणि वंचित बहुजन आघाडी 33 जागा लढण्यावर एकमत झाल्याची माहिती आज रविवारी पत्रकार परिषदेत देण्यात आली. शिवशक्ती भीमशक्ती युतीची अधिकृत घोषणा आज करण्यात आली. स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार असल्याने ही युती कायम राहील असे शहराध्यक्ष स्नेहल रामटेके आणि जिल्हा प्रमुख संदीप गिरे यांनी सांगितले. महानगरपालिका निवडणुकीतील या नव्या समीकरणामुळे काँग्रेसला मतविभाजनाचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
आपण सर्वांना मी सांगू इच्छितो, वंचित बहुजन आघाडी हा पक्ष गेल्या कित्येक दिवसापासून नाही का आज महानगरपालिकेमध्ये, महानगर क्षेत्रामध्ये आपली ताकद मजबूतीने दाखवत आहे. त्या हेतूने आज आम्ही असा विचार केलेला आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यासोबत बराबरीच्या वाटेने म्हणजे 50-50च्या वाटेने आम्ही युती करणार आहोत. काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला विचारणी केल्यानंतर त्यांनी सन्मानजनक वाटा असा आम्हाला देण्यास तयार नसल्यामुळे ती युती आम्ही करण्यास नकार दिलेला आहे. आणि आदरणीय आमच्या पक्षाचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही सन्मानजनक याच्यातच युती कराल आणि त्यांच्यासोबतच राहाल. त्या हिशोबाने आम्ही उद्धव ठाकरे गटाशी, शिवसेने गटाशी आम्ही युती करत आहोत, शिवसेने पक्षाशी युती करत आहोत.
वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी समसमान जागा म्हणजे 50-50चा फॉर्म्युला या महानगरपालिकेत आम्ही ठरवलेला आहे आणि दोघंही पक्ष त्यानुसार आम्ही हे समोर निवडणूक लढणार आहोत.
महाविकास आघाडीमधल्या काँग्रेस सोबत काय युती होत नाही?
महाविकास हा प्रश्न आपण त्यांना विचारायला पाहिजे. आम्ही दोघंही एक भाजप विरोधी पक्ष आम्ही म्हणून चालतो, एक समविचारी पक्ष म्हणून काँग्रेसला पण आम्ही आतापर्यंत पूर्ण महाविकास आघाडी म्हणून त्यांना लोकसभेला विधानसभेला त्यांना मदत केली. त्यानुसार आम्ही नगर परिषदला पण त्यांच्यासोबत युती करण्याचा प्रश्न केला होता, पण त्यांच्यानुसार का त्यांना मित्रपक्षाची गरज नाही आहे, त्याच्यानुसार त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी कोणी बोलणी केली नाही आणि त्यांनी आम्हाला काही विचारणा केली नाही गेल्या 1.5-2 महिन्यापासून. त्याच्यामुळे आम्ही आमचा मार्ग निवडला.
भाऊ, अर्ज करण्याला 2च दिवस शिल्लक आहे. उमेदवार कोणत्याही पक्षाचे जाहीर झाल्या नाही. काही नगरसेवक आपल्या संपर्कात आहेत का इतर पक्षांचे?
येणाऱ्या 2 दिवसात आपल्याला सगळ्या गोष्टी कळणार. आता त्यांचं कोणाचं नाव घेऊन काही बोलून काय त्या गोष्टीला विषय नाही, पण आमचं सगळं सरळ मत आहे. सर्वप्रथम आम्ही दोन्ही पक्षांनी ठरवलं आहे, सर्वप्रथम आपल्या कार्यकर्त्याला आपण हे जे युती झाली आपल्या कार्यकर्त्याला न्याय द्यायसाठी युती झालेली आहे, त्याच्यामुळे इतर पक्षाचा विचार आम्ही नंतर करू.